Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या बातम्यांनी काही दिवसांपासून जोर धरला असं पाहायला मिळालं. मात्र आता यात नवा ट्विस्ट आलाय तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उदय सामंत यांनी राज ठाकरेंच्या घेतलेल्या भेटीनं. म्हणजे राज उद्धव एकत्र येणार असल्याच्या फक्त चर्चा रंगल्या. राज यांनी हात पुढे केला, मग उद्धव यांनी सुद्धा आम्ही तयार आहोत असं सांगितलं. मात्र त्यापुढे ही चर्चा गेलीच नाही. आधी टाळी कोण देणार हे पाहत दोघंही थांबले आणि मग त्याचा फायदा एकनाथ शिंदे यांनी घेतला नसता तर नवल. आज शिवतीर्थावर झालेल्या बैठकीत काय घडलं, त्याचा फायदा कुणाला होऊ शकतो? राज ठाकरे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर जाणार की उद्धव यांना टाळी देणार? त्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती कसा परिणाम होणार, या सगळ्या गोष्टींवरती आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. या व्हिडिओचे हिरो आहेत राज ठाकरे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. राज ठाकरे अगदी सत्तरच्या व्यक्तीपासून ते विशीतल्या तरुणापर्यंत सर्वांसाठी चर्चेचा विषय ठरतात. त्यांचं व्यक्तित्व, त्यांचा अभ्यास आणि त्यांच्या सभेला होणारी गर्दी हे सारं कायम राज ठाकरे यांच्या भोवती एखाद्या स्टारसारखं वलय तयार करते. राज ठाकरे म्हटलं की राजकारण्यांच्या भुवया उंचावल्या जातात. राज यांची स्टाईल बाळासाहेबांची आठवण करून देते. राज यांची विधानं राजकारणात खळबळ माजवतात. शिवसेनेशी फारकत घेत मनसे स्थापन केल्यानंतर राज यांना यश मिळालं होतं. पक्ष भरारी घेईल असं वाटत होतं, मात्र मनसेला अद्याप म्हणावं तसं यश पाहायला मिळालेलं नाही. असं असलं तरीही महाराष्ट्राच्या राजकारणात राज आजही महत्त्वाचा ठरतो, कारण म्हणजे मनसेची पॉकेट वोट्स. मनसे आजही मुंबई, ठाण्यात किंवा राज्यातल्या काही भागात आपली मतं राखून आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. राज ठाकरे लोकसभा किंवा विधानसभेपेक्षा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी उबाठालाही गरजेचे आहेत, एकनाथ शिंदे यांनाही गरजेचे आहेत आणि भाजपला सुद्धा. राज ठाकरे यांच्या घरी यासाठीच तर देवेंद्र फडणवीस पण जातात, एकनाथ शिंदे पण जातात, त्यांचे शिलेदार पण जातात. मात्र उबाठाकडून ना उद्धव जातात, ना संजय राऊत, ना अरविंद सावंत जातात. फक्त हाकेला साथ द्यायला तयार आहोत असं उबाठाकडून सांगितलं जातं. उद्धव ठाकरेंनी यापूर्वीही कित्येकदा असाच विश्वासघात केला होता असं खुद्द राज ठाकरे म्हणाले होते. अशात उद्धव ठाकरे किंवा उबाठा सेना फक्त पहले आपची प्रतीक्षा करणार हे एकनाथ शिंदे यांच्यासारख्या कसलेल्या नेत्यांना ओळखलं नसतं तरच नवल. गेल्या काही दिवसात उदय सामंत तिसऱ्यांदा राज ठाकरे यांच्या भेटीला गेलेत. वरवर सांगताना ही भेट फक्त मित्र म्हणून होती आणि शिवाजी पार्कात आलो होतो, राज ठाकरेंना फोन केला, त्यांनी चहासाठी बोलावलं, मग खिचडी आणि चहा घेतला, मित्रत्वाच्या नात्याने गप्पा मारल्या असं सामंत म्हणतात खरं. मात्र यानंतर त्यांनी केलेलं विधान म्हणजे ते मुद्दाम केलं की न अधानाने केलं हे तुम्हीच पहा. पण ते म्हणाले की इथनं निघाल्यावरती मला एकनाथ शिंदे यांना भेटायचं आहे.
असो, मुद्दा तो नाही. मुद्दा हा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज ठाकरे यांनी कंबर कसली आणि राज ठाकरे यांना आपल्या बाजूने वळवून एकनाथ शिंदे आणि पर्यायाने महायुती राज यांचा मतदार आपल्या पारड्यात मतांच्या रूपात कसा येईल यासाठी प्रयत्न करतात. राज ठाकरे यांनी मनसे मतं आपल्याला द्यावी हा प्रयत्न असल्याचं आता पाहायला मिळतं. राज यांनी आपल्या बाजूला यावं असं प्रत्येक पक्षाला वाटतं. म्हणजे पहा, लोकसभेला हा पक्ष लढत नाही, विधानसभेला या पक्षाचा एकही आमदार नाही, मात्र तरीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज का महत्त्वाचा वाटतो? याचं पहिलं कारण मी तुम्हाला सांगितलं ते म्हणजे मनसेची पॉकेट वोट्स. समजा मनसे आणि शिंदे यांच्यात दिलजमाई झाली तर मुंबई, ठाणे, पुणे इथे महायुतीला आपली ताकद वाढवता येईल. राज ठाकरे यांच्यासाठी सुद्धा ही युती महत्त्वाची अशासाठी आहे की या युतीनं राज आपले नगरसेवक सुद्धा निवडून आणू शकतात. राज यांच्याकडे बार्गेनिंग पॉवर चांगली आहे. त्यांचे फडणवीस म्हणा किंवा शिंदे दोघांचेही चांगले संबंध आहेत. त्यामुळे जिथे आपले उमेदवार निवडून येण्याची त्यांना खात्री असेल तिथे ते आपले बार्गेनिंग पॉवर वापरू शकतात. राज एक अभ्यासू नेता आहेत, त्यामुळे ते ज्या जागा सांगतील तिथे युतीतल्या घटक पक्षाप्रमाणे त्यांचा मान ठेवला जाऊ शकतो. ते शिंदे यांच्यासोबत गेले तर उबाठाला पुन्हा एकदा एकनाथ शिंदे बाकुला दाखवू शकतात. फडणवीसांबरोबर गेले तरीही राज यांचा दबदबा युतीत कायम राहू शकतो, यात वादच नाही. आता दुसरीकडे बसलेत उद्धव ठाकरे. आता त्यांचं पहिल्या पहिल्या असं सुरू आहे. समजा राज ठाकरे यांचं बंधुप्रेम उफाळून आलंच आणि त्यांनी आपल्या मोठ्या बंधूंचा मान राखला आणि त्यांनी उबाठाशी जुळवून घेतलं तरी त्यांना संघर्ष अटळ आहे. दोन ठाकरे एकत्र आल्यास राज्यात काही प्रमाणात त्याचा फायदा झाला तरीही राजकीय सामना एकतर्फी होईल असंही नाहीये. आता संजय राऊत यांच्या पोटात दुखायला लागलंय. दोन ठाकरे एकत्र येत आहेत हे भाजपकडून सहन होत नाही, भाजपला सहन होत नाही असं संजय राऊत सांगायला लागलेत. राज महायुतीची साथ देण्याचं कारण म्हणजे सत्ता आणि सत्तेत मिळू शकणारा वाटा. सध्या मनसेची अवस्था अत्यंत वाईट आहे. पक्षाला पुन्हा उभारी द्यायची असेल तर हीच ती वेळ हे राज यांना चांगलं ठाऊक आहे. भाजपलाही कोणत्याही परिस्थितीत यंदा मुंबई महापालिका जिंकायची आहे, त्यामुळे सुद्धा राज यांच्या बार्गेनिंग पॉवरला अनन्यसाधारण महत्त्व येणार हे वेगळ्याने सांगायची गरज नाही. उद्धव गटाला नेस्तनाबूत करायला शिंदे सुद्धा बाया सरसावून तयार आहेत. दुसरीकडे मुंबई पुण्यात काँग्रेस नाके बराबर तर राष्ट्रवादी असूनही दोन शकलांची राष्ट्रवादी मतांच्या विभाजनाकडे जाणार. एकंदरीत राज महायुतीची साथ देण्याच्या भूमिकेत असतील असा घेऊन टाकचा अंदाज आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार का? राज ठाकरे उद्धव यांच्यासमोर हात पुढे करणार का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुमच्या जिल्ह्यात मनसेची स्थिती काय? तिथे मनसे महायुतीत आल्यास काय होऊ शकतं आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यास काय होऊ शकतं ते घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.